नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आज आपण बोलणार आहोत पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महत्वाच्या निर्णयाबद्दल. शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे CCI कपाशी खरेदी हंगामा 2025 ते 26 लवकर सुरू होत आहे. पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीकडून दिलेल्या प्रेस नोटानुसार कपाशी खरेदी हंगामा सुरू होत असून शेतकऱ्यांना कपास विक्रीसाठी ऑनलाईन नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. या हंगामाची सुरुवात 30 ऑगस्ट 2025 पासून होत असून शेतकरी बांधवांनी 30 ऑगस्ट ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत नाव नोंदणी करावी असे स्पष्ट सांगितले आहे. ऑनलाईन नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचे कपास खरेदी केंद्रावर उत्पन्न घेण्यात येईल, म्हणजेच नोंदणीशिवाय शेतकरी बांधवांना विक्री करता येणार नाही. शेतकऱ्यांनी स्वतःच्या नावाने आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक आदी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवणं बंधनकारक आहे. नाव नोंदणी प्रक्रियेत कुठल्याही दलालांना किंवा मध्यस्थांना संधी नाही. थेट शेतकऱ्यांचं उत्पन्न खरेदी केंद्रावर स्वीकारलं जाईल. समितीचे सभापती गणेश पाटील यांनी स्पष्ट केलं आहे की शेतकऱ्यांना कपाशी विक्री करताना कोणत्याही अडचण येऊ नये यासाठी समितीने सर्वतोपरी तयारी केली आहे. शेतकऱ्यांचं नाव नोंदणीसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की वेळेत नोंदणी करा, सर्व कागदपत्रे सोबत ठेवा आणि नोंदणीशिवाय बाजार समितीकडे कपाशी विक्री येऊ नका. मित्रांनो, हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय आहे, कारण यामुळे थेट शेतकऱ्यांनाच फायदा मिळणार आहे, दलालांना नव्हे. तुमच्या कपाशीला योग्य भाव मिळावा यासाठी ही प्रक्रिया आवश्यक आहे. Aarogyadoot News सोबत मी नरसिंग भुरे. पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीतील महत्वाचा निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवला. तुम्हाला ऑनलाईन नोंदणीमध्ये काही अडचण येते का? सरकार आणि बाजार समितीने अजून कोणत्या सुविधा द्यावेत असं तुम्हाला वाटतं? तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.